आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅब I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. देवगड मुणगे या गावातील आडबंदर येथील सड्यावर दोन मानवाकृती कातळशिल्प सापडली आहेत. प्राच्यविद्या अभ्यासक रणजित हिर्लेकर आणि अजित टाकर यांनी या कातळ चित्रांचा शोध घेतलाय. देवगडच्या किनारपट्टी भागात आणि त्याहून देवगडच्या दक्षिणेकडील भागात आतापर्यंत कातळशिल्प सापडली नव्हती. कोकण इतिहास परिषद आणि देवगड इतिहास संशोधन मंडळ हे सातत्यानं गेली काही वर्ष कातळशिल्प शोध मोहीम राबवत आहेत. परंतु 15 मार्चला मुणगे या गावातील आडबंदर येथील सड्यावर ही दोन मानवाकृती कातळचित्र सापडली आहेत. या कातळचित्रांचा शोध कसा लागला, या कातळशिल्पांचं नेमकं वैशिष्ट्य काय, याबद्दल अधिक माहिती देत आहेत अजित टाकर.
नमस्कार, मी अजित टाक्कर. मी इतिहास संशोधक मंडळामध्ये, देवगड इतिहास संशोधक मंडळामध्ये कार्यरत आहे. गेली 2010पासून आम्ही कातळशिल्प, किल्ले, गड किल्ले या संदर्भातमध्ये आपण काम करतो. या इतिहासाच्या माध्यमातून पर्यटन कसे जमा होईल आणि लोकांपर्यंत जाईल याचा आपण इथे विचार करत आहोत. या दृष्टिकोनातून आपण इथे जवळच असलेल्या आडबंदर म्हणून एक गाव आहे, सुंदर गाव आहे. त्या भागातमध्ये माझे काही नातेवाईक राहत होते आणि त्यांनी तिथे मामा भाचे असा एक उल्लेख केला. कातळावर कोरलेले मामा भाचे असा त्यांचा उल्लेख होता. त्याचा शोध घेत आपण आडबंदरच्या पठारावर आपण गेलो. त्या कातळसड्यांवर आम्हाला बराच वेळ शोध घेतल्यानंतर एक मानवाकृती सापडली. त्या मानवाकृतीची साफसफाई करत असताना असं जाणवलं की मातीच्या ढिगाऱ्यामध्ये अजून एक मानवाकृती आहे. ती पूर्ण स्वच्छ केल्यानंतर दुसरी एक मानवाकृती तशाच स्वरूपाची विरुद्ध अंगाने असलेली अशी एक कातळशिल्पाची प्रतिकृती आम्हाला सापडली. दोन्ही मानवाकृती 5-5 फुटाच्या आहेत आणि त्या एकमेकाच्या विरोधात डोक्याला डोकं लावून आहेत. त्या मानवाकृतींवर जो डोक्याकडचा भाग आहे तिथे छिद्रासारखी आकृती आहे आणि हाच उल्लेख ज्यावेळेस आम्ही तिकडच्या स्थानिकांना विचारला तर तिथे एक दंतकथा त्या कातळशिल्पावर आहे. ती म्हणजे अशी की त्या जंगलातमध्ये मामा भाचे नावाचे दोघं, मामा आणि भाचे असे दोघंजण ग्रामस्थ त्या भागात शिकारीसाठी आले होते आणि शिकार बराच वेळ शोधून ते एका ठिकाणी थकून बसले आणि बसलेले असताना त्यांच्या समोरून एक शिकार समोरून गेली. त्या क्षणी वेळेचा विलंब न घालवता त्यांनी गोळ्यांची फायरिंग केली आणि ती एकमेकाच्या डोक्याला लागून ते तिथेच मृत्युमुखी पडले. असा त्या कातळशिल्पामागचा दंतकथेचा किस्सा आहे. असंच आम्ही कुठेही ज्यावेळेस कातळशिल्प शोधायला जातो त्यावेळेस एक कातळशिल्प शोधल्यानंतर तिथे आजूबाजूला आम्ही कातळ शोधायचा प्रयत्न करतो. मग तिथे अजून एखादी कातळशिल्पाची आकृती आम्हाला मिळते. त्याप्रमाणे तिथे एक 5 फुटाची अजून एक मानवाकृती आहे आणि काही अंतरावर एक तिथे अस्वलासारखं दिसणारं चित्र आपल्याला तिथे सापडलेलं आहे. अशा रीतीने आपण कातळशिल्पाची मोहीम ही योग्य रीतीने तिथे पार पाडली. माझ्या मते आडबंदरच्या पर्यटनामध्ये मदत करण्यासाठी ही कातळशिल्प मोलाचं कार्य ठरतील आणि ही आपण तिकडच्या स्थानिकांना ही कातळशिल्प आहेत ह्याची जाणीव करून दिल्यानंतर तिकडचे काही अजून ग्रामस्थ जे मेंढपाळ किंवा गुरं राखी जे करतात त्यांना तिकडे अजून काही कातळशिल्प असल्याचा अंदाज आहे. तर तो आपण ह्या 1-2 आठवड्यामध्ये तिथे आपण सर्वे करणार आहोत आणि अजून कातळशिल्प तिथे मिळतील. असं निरंतर कातळशिल्प शोधायचं काम आपण इतिहास संशोधन मंडळातर्फे आपण करत आहोत. पर्यटन हा सध्या कोकणचा कणा असं म्हणायला काही हरकत नाही. देवगड तालुक्याला नजीक असलेला मालवण किल्ला आहे, तिथे बऱ्यापैकी पर्यटन किल्ले या दृष्टिकोनातून होत असतं आणि हे जे इतिहास अभ्यासक जे आहेत यांना कोकणात च्या इतिहासाबद्दल कुतूहल आहेच आणि ज्या ज्या वेळेस आपण ही कातळशिल्प पेपर आउट करतात किंवा मीडियाच्या माध्यमातून पुढे येतात त्यावेळेस स्वतःहून पर्यटक किंवा अभ्यासक, इतिहास अभ्यासक हे देवगड किंवा कोकणच्या दिशेने येतात. आपण कोकण या कोकणातील हेरिटेज वास्तू दाखवण्यासाठी आपण हेरिटेज वॉक घेतो. त्यातमध्ये आपण कातळशिल्प, किल्ले, पाषाण म्हणजे जुनी जी मंदिरं आहेत ती, इकडच्या ज्या जुन्या चालीरीती आहेत म्हणजे जसं की सध्या चालू असलेला शिमगा, यातमध्ये सुद्धा ऐतिहासिक वारसा जपणारी गावं इथे बरीचशी आहेत. त्यामुळे कातळशिल्पांना अभ्यासक जे इतिहास अभ्यासक आहेत ते बऱ्यापैकी देवगडपर्यंत येतात.
कातळशिल्पाचा शोध आपण 2010 पासून करतो आहोत आणि 2010 ते 2024 या कालावधीच्या दरम्यान आपण देवगड तालुक्यातमध्ये 180 कातळशिल्प आपण आतापर्यंत पाहिली आहेत आणि ती उजेडात आणलेली आहेत. त्याचबरोबर जर कोकणपट्ट्यातमधला रायगड ते गोवा या भागातमध्ये जर विचार करायला गेलं तर एक 650 कातळचित्र आतापर्यंत उजेडात आलेली आहेत. त्यामुळे इकडे ह्या पठारावर अजूनही कातळशिल्प असतील याचं प्रमाण कुठे ना कुठेतरी मिळतंय आणि त्याप्रमाणे शोध इतिहास संशोधन मंडळाचे चालू आहे. आता आपण काही कातळशिल्पांचे फोटो जे आहेत ते ड्रोनने काढलेले आहेत. ही कातळशिल्पांचा आकारमान भरपूर मोठा असल्यामुळे आपल्या ज्या सर्टन हाईटपर्यंत आपण ते गेल्याशिवाय त्याची एक पूर्ण आकृती येत नाही. त्याप्रमाणे आता आपण जी कातळशिल्पाचे फोटो काढलेले आहेत हे ड्रोनने काढलेले आहेत. हे पहिलं जे माझ्या मागे दिसतंय हे पहिलं जे कातळशिल्प आहे हे वाघोटन मधलं कातळशिल्प आहे. त्याला स्थानिक भाषेत भोपळ्याची वेल असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर दुसऱ्या भागात मधलं जे कातळशिल्प आहे दुसऱ्या चित्रात मधलं हे बऱ्यापैकी आता यूट्यूब आणि बऱ्याचशा ठिकाणी व्हायरल झालेलं आहे. हे दाभोळ्यातमधलं पोकरबाव गणपतीच्या शेजारचं कातळशिल्प आहे. ह्याला ग्रॅव्हिटीचा जो हे आहे तो दिसतो, कंपास तिथे पूर्णपणे नाकाम होतं. त्याच्यानंतर तिसरं जे कातळशिल्प आहे हे अतिशय सुंदर असं कातळशिल्प कोरलेलं आहे आणि हे कातळशिल्प वाघोटनच्या जरा पुढे रेडेटाका म्हणून भाग आहे त्या भागात मधलं कातळशिल्प आहे. त्यानंतर आपण जे चौथं कातळशिल्प जे बघत आहोत हे वाघोटनचंच कातळशिल्प आहे, पण ते काही अंतरावर गेल्यानंतर तिथे अजून काही कातळशिल्प मिळाले, त्याचं ते दाखवण्यासाठी आपण त्याचं फोटो आपण घेतलेला आहे. आणि जे इकडे शेवटचं पाचवं दिसत आहे ते वानिवड्याचं कातळशिल्प, हे सुद्धा बऱ्यापैकी मोठं कातळशिल्प आहे. त्याच्या आजूबाजूला साधारण एक 30-35 कातळशिल्प एकत्र आहेत. आपण हे कातळशिल्प हा विषय फक्त बेसमध्ये ठेवून जागतिक पातळीवर हा विषय कसा जाईल आणि जागतिक पातळीवरून देवगडला किंवा कोकणाला कशा रीतीने पर्यटन येईल याचा आपण दृष्टिकोन ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे ह्या जे काही चित्र आहेत ते इतिहास संशोधक किंवा अभ्यासक त्याच्यामध्ये अभ्यास करत आहेत आणि त्यातमधनं त्याच्यामध्ये आपल्या ज्या पूर्वजांनी किंवा ह्या ज्यांनी जी ही कला तयार केलेली आहे त्यांनी आपल्यासाठी काही मेसेज ठेवला आहे का, असा एक प्रयत्न अभ्यासकांच्या दृष्टिकोनातून सुरू आहे. दुसरं, जे आर्ट या विषयावर काम करतायत किंवा इंडॉलॉजी वगैरे या क्षेत्रामध्ये काम करणारी जी मंडळी आहेत किंवा PhDशी रिलेटेड काही कामं करणारी जी मंडळी आहेत यांच्यासाठी ही एक पर्वणी आहे. त्यांना जसं की JNU विद्यापीठ किंवा पुण्यातमधले डेक्कन विद्यापीठ या क्षेत्रातून येणारी किंवा ह्या क्षेत्रात शिक्षण घेणारी मंडळी ही इथे येतच असतात आणि त्यांनी इथे यावं यासाठी आपण त्यांना हे एक प्लॅटफॉर्म तयार करून देतो. यस, ह्या ज्या सगळ्या वास्तू ज्या आहेत किंवा शिल्प आहेत, ह्या शिल्पांवर अभ्यास करणारी काही मंडळी येतात. त्या मंडळींसाठी प्रॉपर गाईड लागतो. कुठलाही ऐतिहासिक विषय ज्यावेळेस आपण हाताळतो त्यावेळेस त्याच्यासाठी आपल्याला मार्गदर्शक हा नेहमीच लागत असतो. त्याप्रमाणे आपणही इतिहास संशोधन मंडळाच्या माध्यमातून रणजितजी हिर्लेकर जे आहेत ते ह्या संदर्भात काम करत आहेत. ते स्वतः इंडॉलॉजी पोस्ट ग्रॅज्युएट आहेत. त्यांचे प्रोजेक्ट इतिहासाचे जे पेपर आहेत ते कोकण इतिहास परिषद व इतर ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या परिषदा झालेल्या आहेत इतिहासाशी संबंधित त्या सगळ्यांकडे ते पेपर स्वतःचे मांडत असतात. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी कातळशिल्प आहेत आणि ज्यावेळी हे पेपर आउट होत असतं किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियांमध्ये ज्यावेळेस ही कातळशिल्प फिरत असतात त्यावेळेस इतिहास अभ्यासकांकडे त्याचं कुतूहल असतं. आणि ह्या गेल्या 2 महिन्यातमध्ये, गेल्याच आठवड्यातमध्ये आपल्याकडे पुणा या भागातून काही इतिहास अभ्यासक रत्नागिरी इकडची कातळशिल्प पाहून पुढे देवगडमधील विमलेश्वर, रामेश्वर यासारख्या ऐतिहासिक मंदिरांना भेट देऊन नंतर ते कातळशिल्पाच्या सर्व जी जेवढी जेवढी कातळशिल्प आहेत तिकडे ती भेट देऊन आलेले आहेत.
देवगडातील कातळ शिल्पात या दोन चित्रांमुळे आणखीन भर पडली आहे. याचा फायदा येथील पर्यटन वाढीस होणार आहे. नागेश तुखंडे, Kokansad live, Devgad. घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.